नमस्कार, सुप्रभात. आपण दगडूशेठ गणपती या ठिकाणी आज ऋषीपंचमी निमित्त अथर्वशीर्ष म्हणण्यासाठी जात आहोत. भल्या पहाटेसुद्धा अनेक भाविकांची इथे आपल्याला गर्दी पाहायला मिळते. बेलबाग चौकापासूनच सर्व वाहनांना प्रवेश बंद आहे. शनिवार वाड्यापासूनच वाहनांना प्रवेश बंद आहे आणि पुढे असा हा पायी जाणारा भक्तांचा समूह. समोर आपल्याला मंदिर दिसतंय. मंदिराची सुंदर अशी रोशनी. जय गणेश. भल्या सकाळी पहाटे हजारो महिला या ठिकाणी अथर्वशीर्ष पठणासाठी ऋषीपंचमीच्या शुभमुहूर्तावर दगडूशेठ गणपती या ठिकाणी उपस्थित आहेत. दगडूशेठ गणपती महोत्सवाचं हे एकशे बत्तीसावं वर्ष आणि इतकी सुंदर आरास या ठिकाणी केलेली आपल्याला पाहायला मिळते. बाजूने बारा ज्योतिर्लिंग, सगळीकडे शिवमय वातावरण, गणेशमय वातावरण. यावर्षी दगडूशेठ गणपती मंदिराचा जो इतका सुंदर देखावा आहे ते हिमाचल प्रदेश येथील जटोली शिवमंदिर हे साकार केलेलं आहे. आपण पाहू शकतो त्याची भव्यता, दिव्यता. आता आपण अगदी प्रवेशद्वाराजवळ आलोय. आपल्याला स्पष्टपणे या मंडपाचं सुशोभीकरण दिसतंय. खरंच कारागिरांनी किती बारकावे टिपलेत हे आपल्याला. साधारण बेचाळीस हजार महिला इतक्या जणांची उपस्थिती यावेळी सांगितली, परंतु बेचाळीस पेक्षाही जास्ती असू शकतात. नमस्कार. हा महिलांचा उदंड उत्साह पाहून आपल्याला खूप आनंद होतोय. माझ्या मैत्रीण आदरणीय नागेश मॅडम या ठिकाणी उपस्थित आहेत आणि त्या त्यांच्या सर्व मैत्रिणींना घेऊन या ठिकाणी आलेल्या आहेत. आपण पाहूया दगडूशेठ गणपतीचं हे भव्य दिव्य मंदिर आणि महिलांची हजारोंनी उपस्थिती. हा अथर्वशीर्ष पठणाचा कार्यक्रम हा पुण्यातील नाही तर भारतात, परदेशात सर्वत्र सर्व दूर पोहोचलेला आहे आणि हे एक खूप मोठं विक्रमी भक्तिपूजन आहे असं आपण आपणास माहितीच आहे. तर थोड्याच वेळात आता अथर्वशीर्ष पठणाला सुरुवात होणार आहे. जय गणेश.
ऋषीपंचमीच्या निमित्त सामूहिक अथर्वशीर्ष पठणाचं हे दगडूशेठ गणपती समोरील एकोणचाळीसावं वर्ष या ठिकाणी साजरं होत आहे. या कार्यक्रमासाठी आवर्जून उपस्थित असलेल्या आज प्रमुख पाहुण्या मराठी साहित्य संमेलनाध्यक्षा आदरणीय अरुणाताई ढेरे आणि त्याचबरोबर माननीय मुख्यमंत्री यांच्या स्नुषा शिंदेताई या आज प्रमुख अतिथी म्हणून इथे उपस्थित आहेत. गजानन मोरया, जय गजानन मोरया, गजानन मोरया, जय गजानन मोरया. शंखनादाने शंखनादाने या अथर्वशीर्ष पठणाची सुरुवात होतीये. आणि आता जो मुख्य कार्यक्रम आहे तो अथर्वशीर्ष पठणाचा अगदी काही सेकंदात सुरू होतोय. हजारो महिला या ठिकाणी उपस्थित आहे. आपण पाहतोय गणेशाच्या मंगलमय वातावरणात इतकं हे सुंदर दृश्य आपल्याला पाहायला मिळतंय. भल्या पहाटे दूर दुरून आलेल्या महिलांचा उत्साह ओसंडून वाहतोय.
स्टेजवर काही महिला आपल्याला अथर्वशीर्ष सांगतील आणि त्याच्या मागे हे अथर्वशीर्ष पठण होईल. एकाच वेळी हजारो आवर्तनं होणारं असं हे एकमेव मंदिर आहे आणि आजच्या दिवशी फक्त महिलांना या ठिकाणी प्रवेश असतो. हे एक वेगळं वैशिष्ट्य दगडूशेठ बाप्पाचं आहे. जय गणेशच्या गजराने सर्वत्र वातावरण. शपीर्यजत्राः स्थिरैरङ्गैस्तुष्टुवांसस्तनूभिः इमं देवहितं यदायु. ॐ स्वस्ति न इन्द्रो वृद्धश्रवाः स्वस्ति नः स्पृशा विश्ववेदाः स्वस्ति नस्तार्क्ष्यो अरिष्टनेमि स्वस्ति नो बृहस्पतिर्दधातु. ॐ शांती शांती शांती. गणपते त्वमेव प्रत्यक्षं तत्त्वमसि नित्यं. त्वं ब्रह्मा त्वं विष्णुस्त्वं रुद्रस्त्वम् इंद्रस्त्वम् अग्निस्त्वं वायुस्त्वं सूर्यस्त्वं चंद्रमा त्वं ब्रह्म भूर्भुवस्सुरो. एवढ्या मोठ्या कार्यक्रमाचं ड्रोनच्या साह्याने प्रक्षेपण केलं जात आहे. आणि यानंतर सामुदायिक आरती. प्रातिनिधिक स्वरूपात काही सुवासिनी बाप्पांना आरती ओवाळतायत आणि हजारोंच्या संख्येने टाळ्यांच्या गजरात बाप्पांची ही आरती.
दोनच
या कार्यक्रमाच्या प्रमुख अतिथी आदरणीय अरुणाताई ढेरे यांचं मनोगत तथा शुभेच्छा.
अथर्वशीर्षासाठी जमलेली पाहून फार मनापासून आनंद झाला. असं वाटलं की गणपती हा बुद्धीचा देव आहे आणि तुम्ही सगळ्या जणी इथे गणपतीला बुद्धिपूर्वक नमस्कार करण्यासाठी आलेले आहात. त्यामुळे आपण जर मागायचंच असेल गणपतीकडे तर बुद्धी दे असं म्हणतो आणि बुद्धी हीच शक्ती आहे असं आपण ओळखलं पाहिजे. मला असं वाटतं की गणपती हा सगळ्यांचा शीर्षस्थ देव आहे असं आपण म्हणतो, सर्व देवांच्याही आधीचा देव आहे असं म्हणतो. तसं जर असेल तर मस्तक हेच वैभव आहे आपलं माणसांचं, आणि तसं असेल तर मग ती बुद्धी आपल्या प्रत्येक कार्याच्या मागे आपण काय.
आणि गणपतीचा बीजमंत्र असलेला या मंत्राचा एकशे आठ वेळा जप. ओम गण गणपतये नमः.